ते घोरण्याचं घोरण्याची घोरण्याची लाईव्ह झाली तिथे ताई, एक नंबर लाईव्ह होती बरं का. आवाज घुमत होता नुसता आणि त्या आवाजात फक्त मी, सोम्यादादा आणि मयूरदादा, मयूरदादा आणि सोम्यादादा होता. मयूरदादा आणि सोम्यादादा म्हणते काय खरं नाही ताई, कोण घोरा लागले हो, घर हादरल की भूकंप येईल की तिकडं. आणि मी काय म्हणत होतं की नाही बाबा मी काय बोलणार नाही, काय करणार नाही, म्हणजे बोलायचंच नव्हतं ना मला, फक्त सायलेंट लाईव्ह घ्यायची होती. आणि मी नाव पण टाकलेलं सायलेंट लाईव्ह म्हणून. आणि सायलेंट कुठलं काय, एकसारखा घोरण्याचाच आवाज त्यात यायला लागला. घोरण्याचा आवाज यायला लागला म्हटलं ही सगळी तशीच. घोरण्याचा आवाज येते ताई, घोरण्याचा आवाज येते ताई, दोघं जणच तरी नशीब दोघं. पाचच मिनिटं चालू केली तुम्ही लाईव्ह बघितला का ती?
नाही. कशाला बोलायला?
अहो दत्ता दादा मग अशी मध्येच बंद झाली ना, म्हणून म्हटलं आणि चालू आहे का काय, म्हटलं तुम्ही वाट बघालाय का काय म्हणून आले हो. शेतकरी दादा नमस्कार. आत्ता दाजी आले हो दत्ता दादा, मग हॉटस्पॉट घेतलं. आता बंदच करते, तुम्ही सगळे असाल की काय म्हणून मी आणि आले हो. नमस्कार नमस्कार दत्ता दादा, शेतकरी दादा, good night good night good night म्हणायलाच आले मी.
बोलायला.
गुड नाईट म्हटलं नाही, डाटा संपलेला ना माझा. मग आत्ता दाजी आलेत. व्यंकी दादा नमस्कार. व्यंकी दादा लाईव्ह चालू करणार आहात काय? हो का शेतकरी दादा, का हो? व्हेरिफिकेशन करून घ्या ते व्यंकी दादा, होईल चालू तुमची लाईव्ह. नाही नाही दत्ता दादा, कधीच नाही, कधीच रडणार नाही. तुमच्यासारखे सगळे भाऊ माझ्या पाठीशी असताना काय रडायचं? जास्तच इमोशनल आहे हो मी, काय करू? व्यंकी दादा ते व्हेरिफिकेशन करून घ्या. व्हेरिफिकेशन करून घेतलं ना?
ए, चल झोप.
हो हो झालं सचिन दादा झालं. एकच पाचच मिनिटात आले साहेब, पाचच मिनिट.
नाही हो दत्ता दादा, मला वाईट वाटलं काय माहिती आहे का, अचानकच कोणच नाही, दत्ता दादा नाहीत, मयूर दादा नाही, सोम्या दादा नाही, आकाश नाही, बाकीचे कोणच नाहीत. मग मला हेच वाईट वाटलं, अचानक असं कसं, एवढे मेंबर माझे क अचानक गायब काय झाले, म्हणजे कसे काय झाले, असं मनात आलं फक्त माझ्या. निवांत गप्पा गोष्टी, दुसरं काय नाही. रवींद्र दादा, स्वागत आहे तुमचं. हाँ उद्धव भैया, हम तो अच्छे हैं, आप कहाँ से हैं, कैसे हैं? हम तो अच्छे हैं. सुहास दादा नमस्कार. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ माझे बघून घ्या, कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडले तर नक्की लाईक करा, सपोर्ट करा आपल्या बहिणीला. शिवम दादा बोला हॅलो. उद्धम दादा अच्छे है हम, हम भी अच्छे है, बहुत अच्छे है. अशी दादा काय झाले का काय? अहो अशी दादा माझी डाटा संपला ना म्हणून आले परत मी. आणि उद्धव दादा म्हणतात कहाँ से हो सिस्टर आप? हम हम तो महाराष्ट्र से है जी, आप कहाँ से है? हम महाराष्ट्र से है उद्धव दादा. हो हो दत्ता दादा, हो झालं. अक्षय दादा तुमचं झालं का? ओके दत्ता दादा, चला बाय बाय, गुड नाईट. पाच मिनटं मी पण बंद करते. सोपान दादा नमस्कार. महाराष्ट्रामध्ये कुठं? कोल्हापूर. कोल्हापूर, कोल्हापूरची आहे मी. नमस्कार सोपान दादा, नमस्कार. लाईव्ह चालू केलेली पण मध्येच आपला डाटा पॅक संपला. म्हटलं फॅमिली मेंबरना गुड नाईट वगैरे बोललो नाही, गुड नाईट तर बोलावं म्हणून आले लाईव्ह. आणि श्रीकांत दादा नमस्कार. चॅनलवर जर नवीन असेल तर आपले व्हिडिओ बघून घ्या, कॉमेडी व्हिडिओ असतात. माझ्या आवाजात ही व्हिडिओ बनवते मी, तर आपल्या बहिणीला सपोर्ट करा बरं का सर्वांनी. हो हो झालं की सोपान दादा, तुमचं झालं का? श्रीकांत दादा बोला की. हो पाऊस आहे की अक्षय दादा. शरीफ भैया म्हणतात हम हमें सुपर चॅट नहीं अभी आया शरीफ भैया जी. दत्ता दादा म्हणतात झोपा, सकाळी भेटू. ओके ओके दत्ता दादा. विठ्ठल दादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद विठ्ठल दादा. श्रीकांत दादा म्हणतात ताई मी पण कोल्हापूरचा आहे. हो का श्रीकांत दादा? कोल्हापूरवाल्यांना आपल्या सपोर्ट करा मग, नक्की सपोर्ट करा. ऑन ड्युटी आहात का सोपान दादा? बर बर. जेवण वगैरे झालं असेल मग. Good night, good night, bye bye, good night. हो हो विठ्ठल दादा, झालं जेवण माझं. तुमचं झालं का? नाही नाही उद्धव दादा, तुळजाभवानी मंदिर नाही, महालक्ष्मी मंदिर आहे. हो हो, जावा की अजिम भैया. हो हो महेश दादा, झालं की. तुमचं झालं का? भरपूर सोपान दादा, आपल्याकडं चोरी, भयानक चोरी वाढले. ते धनगावमध्ये पण झालेलं बघितला का? उद्धव दादा प्लीज सपोर्ट करा आपल्या चॅनेलला. चॅनलवर नवीन असाल तर स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. होय होय सुजित दादा, जेवलो की. गाववाल्यांची लवकर आठवण झाली की. नाही नाही, कागलमध्ये राहते श्रीकांत दादा. आत्ता भेटला का? ओके ओके, चला मी आता बंद करणार होते, म्हणजे बंदच केलेलं सोडा. आपली साडेनऊची रोज संध्याकाळी साडेनऊ वाजता लाईव्ह असते. सकाळी साडेआठला असते लाईव्ह, संध्याकाळी साडेनऊला असते. जर साडेनऊच्या लाईव्हला ना माश माझा डाटा पॅक संपला, म्हटलं फॅमिली मेंबर आपली वाट बघत असतील, मग सगळ्यांना गुड नाईट बोलायसाठी मी परत आणि आले लाईव्हला. सनातन दादा राम राम. नाही नाही, झोपणार आहे ना आता प्रल्हाद दादा. काय झालं, माझी डाटा पॅक संपला ना, मग गुड नाईट बोलले नाही कोणाला, म्हणून मी आले. आता सोपान दादा मी गावीच होते पंधरा दिवस, तासगावमध्येच होते की. आता कालच आली इकडे. कोणती वेकी दादा? अहो झोपलेले सनातन दादा. काय झालं, लाईव्ह माझी बंद पडली ना मधीच, मग ते म्हटलं चला रिपीट एकदा घेऊया आणि सगळ्यांना गुड नाईट बोलूया म्हणून आले. तेवढेच एक दहा मिनटं, एक दहा मिनटं घेते, बंद करते, झालं. पाऊस पाऊस नाही आहे अनिल दादा. हो आम्हाला दादा काय करायचं, आमच्याकडे माणसं आहेत ना कामाला. अहो सोपन दादा, त्यावेळी तुम्ही लाईव्हलाच आला नाहीत, लाईव्हलाच आला नाही बहुतेक, त्यामुळे मी काय बोललेच नाही. होते मी तासगावमध्येच होते ना.
हो का सनातन दादा? माझी ड्युटी माझी ड्युटी वगैरे नाही तासगावला. माझी माझं माहेर आहे ते. हो हो वेंकी दादा, टाका ना व्हेरिफिकेशनसाठी तुमचा नंबर असतो तो नंबर टाका. उद्या दादा सकाळी साडेआठ वाजता. सोपान दादा चिडले की काय? ओके चला, झालं एक दहा सेकंद फक्त, बंद करते मी. हो का? आता कुठे आहात मग सोपान दादा? नाही नाही नवीन दादा, बंद करते मी, बंद करते. माझी आपला डाटा पॅक संपलेला ना, मध्येच बंद झालं, मग ते लाईव्ह बंद केली आणि ॲटोमॅटिक चालू झालं. चालू झालं तर म्हटलं चला फॅमिली मेंबरला सगळ्यांना गुड नाईट म्हणायचं म्हणून लाईव्ह आले, बाकीचं काहीच नाही. आता बंद करते. हो का सोपान दादा तासगावमध्येच होतात का? बरं बरं ठीक आहे. Good night good night good night सर्वांना गुड नाईट. उद्या सकाळी साडेआठला लाईव्ह असते, नक्की या. चॅनलवर नवीन असेल तर आपले व्हिडिओ बघून घ्या, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की सपोर्ट करा चॅनलला आपल्या. ओके चला गुड नाईट सर्वांना. झाले दहा मिनटं, बंद करते. हो हो सोपान दादा, आमच्या गावातली पण लहान मुलं वगैरे सगळी असं ग्रुप करून गस्त घालायला चालू आहेत. हो व्यंकी दादा, ते व्हेरिफिकेशन करून घ्या, लाईव्ह चालू होईल. हो हो सती दादा झोपते. चला बाय बाय, गुड नाईट. हो हो अक्षय दादा, दहा मिनिटासाठी आलते हो, माझी लाईव्ह बंद पडली ना म्हणून. Okay good night good night Sopan दादा, सती दादा गुड नाईट. बाय ताई, गुड नाईट अक्षय दादा, प्रशांत दादा good night. Good night good night Uddhav दादा गुड नाईट. हो हो सती दादा, जेवण वगैरे झालं. <laughs> जाता जाता लाईक करा रे सर्वांनी. अक्षय दादा सांगत आहेत लाईक करा रे सर्वांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन होऊन जाते. फक्त स्क्रीनला डबल टच करा, लाईक डन होऊन जाते. लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मीराताई नमस्कार, जय भीम, जय शिवराय मीराताई. माधव दादा नमस्ते ताई, म नमस्ते माधव दादा. मीराताई बंद करते कारण मग अशी साडेनऊची लाईव्ह घेतलेली हो आणि टाटामध्येच संपला. मग आमचे साहेब जरा कामाला गेलते, मग आत्ता आले, म्हटलं चला मग लाईव्ह घेऊया म्हटलं की दहा मिनटं आणि सर्वांना गुड नाईट तरी बोलूया म्हणून आणि परत आले. मीराताई डाटा संपल्याला त्याने असले ना तर घरात काय टेन्शन नसतं, ते नसले म्हणजे मग मला बॅलन्स मारावा लागतो. मग एकतर अकाउंटवर झिरो बॅलन्स, त्यात बॅलन्स कधी मारायचा. अमोल दादा म्हणतात हां.
अमोल दादा जावा तुम्ही. ओके चला, good night, good night, bye. सकाळी साडेआठची लाईव्ह असते, साडेआठला भेटूया. मीराताई चला हो, बाय, गुड नाईट. मीराताई माझ्या आवाजातलं उखाणा बघितला ना?